नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras विधानसभा मतदारसंघाकरिता मतदान सुरू. खासदार संजय देशमुख यांच्यासह अनेकांनी केले मतदान. आज दिनांक वीस नोव्हेंबर रोजी दिग्रस विधानसभेकरिता सकाळी सात वाजतापासून मतदान सुरू झाले. सकाळच्या थंडीमुळे मतदार कमी प्रमाणात बाहेर पडत आहे, परंतु मतदानाची टक्केवारी रेकॉर्ड ब्रेक राहील असे दिसून येत आहे. दिग्रस शहर व तालुक्यातील बाहेरगावी असलेले मतदार प्रचंड प्रमाणात आपल्या गावी पोहोचल्याचे निदर्शनास येत आहे. संजय राठोड व माणिकराव ठाकरे यांच्यात सामना होत आहे. खासदार संजय देशमुख यांनी आपल्या चिंचोली क्रमांक दोन येथे मतदान केले.
आज या ठिकाणी चिंचोली गावामध्ये सर्वप्रथम या ठिकाणी वोटिंग झालेलं आहे. या ठिकाणचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. माणिकराव ठाकरे यांना सुद्धा भरपूर प्रतिसाद सर्वसामान्य जनतेमधून मिळत आहे. निश्चितपणे माणिकरावजी ठाकरे हे प्रचंड मताने निवडून येतील यात शंका नाही.
मग प्रचारामध्ये जे मुद्दे तुम्ही वापरले ते प्र- म्हणजे सक्सेस झाले असं वाटते का?
हो, प्रचारातले मुद्दे जेवढे होते तेवढे सक्सेस झालेले आहे. कारण शेतकऱ्याचा आणि सर्वसामान्य जनतेचा प्रचंड विरोध महायुतीला या ठिकाणी दिसून आलेला आहे. शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, युवकांना कोणताही रोजगार उपलब्ध नाही. त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेमध्ये एक एवढी नाराजी प्रचंड पसरली होती. त्याच्यामुळं मला तरी निश्चित वाटते या ठिकाणी सर्वसामान्य जनता भरघोस असं पाठिंबा या ठिकाणी माणिकराव भाऊ आणि महाविकास आघाडीला या ठिकाणी मिळत.
हो, महाविकास आघाडीकडून माणिकराव ठाकरे साहेब या ठिकाणी उमेदवार होते. त्यांनी अं, अनेक अं, याच्यावर काम केलेलं आहे. आमदार वीस वर्ष होते, अं, उपसभापती होते आणि विशेष म्हणजे तेलंगणा सारखं राज्य त्यांच्या नेतृत्वात जिंकून आलं, म्हणजे जिंकून दिलं त्यांनी काँग्रेसला. तर स्वतः उमेदवार असताना त्यांची इथे दमछाक झाली, त्यांना थोडंसं कठीण वाटलं.
नाही, सामाजिक समीकरणामुळं त्यांना असं वाटते, लोकांना असं वाटते की कठीण वाटते. कारण काय, विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनातून तर प्रचंड त्या ठिकाणी सर्व कामं आपण पाहतो. प्रचंड लोकांमध्ये रोष होता, कार्यकर्त्यांमध्ये रोष होता आणि माणिकराव ठाकरे यांच्यामध्ये बदला घेण्याची भावना नाही आहे. आणि जे आपले उमेदवार प्रतिस्पर्धी राठोड साहेब, त्यांच्या बाबतीत सर्व कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी होती. जरी कार्यकर्ते त्यांच्यासोबत दिसले असले तरी लोकांचा प्रतिसाद त्यांना मिळत नाही, हे मी अनेक ग्रामीण भागामध्ये मी पाहिलेलं
आणि जशी तुमच्या वेळेस आठ हजाराची म- मतांची आघाडी होती दिग्रस विधानसभा मतदारसंघामध्ये, ही आघाडी कायम राहील की आणखी वाढेल त्याच्यामध्ये?
आहे. नाही नाही, ही आघाडी साधारणतः वीस हजारापर्यंत जाईल, वीसच्या वरच जाईल. वीस हजाराच्या चांगल्या फरकानं माणिकरावजी यांचा विजय.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.